सर्व धम्मबांधवांना जय भीम, नमो बुद्धाय. मंडळी, आज आपण तथागत बुद्धांना ज्या बोधिवृक्षाखाली ज्ञान प्राप्त झाली त्या बोधिवृक्ष म्हणजेच पिंपळ या वृक्षाबद्दल थोडी माहिती घेणार आहोत. जो आता बुद्धगयातील जो पिंपळ आहे तो किती वर्षापासून जुना आहे, तसेच आता त्याची परिस्थिती काय आहे, तो किती नैसर्गिक व मानवी आपत्तीपासून आपल्याला आपला बचाव करत आहे व स्वतःची वाढ करत आहे, हे तुम्हाला या मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आपण आज या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज या बोधिवृक्षाखाली बसूया.
बोधिवृक्षाच्या छायेखाली बसूया. बुद्ध जयंती किंवा विशेष पौर्णिमेच्या प्रसंगी जगाच्या कानाकोपऱ्यातून बिहार राज्यातील बुद्धगया येथे असंख्य उपासक येतात. येथेच बुद्धांनी 28 दिवस ध्यानधारणा केली होती. येथेच राजकुमार सिद्धार्थ तथागत बुद्ध झाले. त्यांनी ज्या वृक्षाखाली ध्यान केले तो पवित्र बोधिवृक्ष आजही डौलाने उभा आहे. तथागतांच्या ज्ञानाचा प्रकाश फैलावत आहे. भारत, चीन, जपान, इंडोनेशिया, श्रीलंका व इतर बौद्ध राष्ट्रांमध्ये विहारात, पॅगोडात, लेण्यांमध्ये स्थापत्य व चित्रकलेद्वारे बोधिवृक्षाची प्रतिकृती बघावयास मिळते. तोच बुद्धगयेतील बोधिवृक्ष बौद्धांचे पवित्र स्थान म्हणून प्रसिद्ध आहे. अमेरिकेच्या नॅशनल पार्कमधील चीड वृक्ष 4500 वर्ष एवढा जुना मानला जातो, पण बोधिवृक्ष बुद्धांच्या आधीपासून आहे. सिद्धार्थ राजकुमार 29 वर्षाचे असताना त्यांनी आपली पत्नी, मुलगा व राजपाट सोडून त्यांनी या पिंपळवृक्षाखाली ध्यान साधना केली. त्यावेळेस हा वृक्ष डौलदार छायाग्रस्त होता. याचा अर्थ तो पूर्ण विकसित व विशाल मजबूत अवस्थेत होता. मानव प्राणी हा नेहमी घनदाट सावलीच्या मजबूत बुंद्याच्या वृक्षाचा आश्रय घेत असतो. गया हे वैदिक काळापासून प्रसिद्धीत आहे. बुद्धांच्या आधीपासूनच वडम पिंपळ वृक्षाची पूजा होत होती. अरुवेलातील सेना वनप्रदेशातील सेनानी नावाच्या श्रीमंत व्यक्तीच्या कन्या सुजाता हिने या वृक्षाकडे वर मागितला होता की मला प्रथम मुलगा झाला तर तुला प्रतिवर्षी पौर्णिमेला खीर अर्पण करीन. तिचे मनोरथ पूर्ण झाल्यानंतर ती आपली मैत्रीण पूर्णाला घेऊन त्या पिंपळ वृक्षाखाली गेली.
त्यांनी तथागतांना ध्यानामध्ये लीन अवस्थेत बघितले. सुजाताला वाटले, आज वृक्षदेवच प्रकट होऊन माझी नैवेद्य खीर ग्रहण करण्यासाठी बसले आहेत. तिने हे खिरीचे पात्र भगवान बुद्धांना अर्पण केले. भगवान बुद्धांनी ती खीर खाल्ल्यानंतर त्यांच्या शारीरिक तृप्तीबरोबरच मनसुद्धा प्रफुल्लित झाले व नंतर त्यांना ज्ञानाची प्राप्ती झाली. त्यानंतर तथागत ध्यानासाठी बसले. ते ज्या वृक्षाखाली बसले तो पिंपळ वृक्ष होता. परंतु हा वृक्ष किती पुरातन आहे हे शास्त्रीय वैज्ञानिकदृष्ट्या आपण बघू शकणार नाही. वैज्ञानिकरित्या संशोधन करताना वृक्षाच्या खोडाच्या मधल्या भागावर छेद करावा लागेल. त्यानंतर बाह्यसाल व अंतरसाल गाभा यावरून याचे वय समजेल. आता जो बोधिवृक्ष आहे त्यावरून आपण त्याचे वय ठरवू शकत नाही. तो वृक्ष मूळ स्वरूपातला असला तरी तो वृक्ष मूळ नाही. मूळ वृक्षाचे मानव व निसर्ग यांनी नुकसान केले आहे, परंतु त्याच्या मूळ पारंब्या धरणीला चिरून आत खोलवर गेलेल्या होत्या. त्या पारंब्यांनी नेहमीच नव्या कोमाला जन्म देऊन मूळ वृक्षाचे पुनर्वसन केले आहे. त्या मूळ वृक्षाची वंश परंपरा टिकवली आहे. म्हणूनच आज मूळ वृक्ष डौलाने उभा आहे. या वृक्षावर पहिला कोप सम्राट अशोकाची पट्टराणी तिष्यरक्षितीचा झाला, कारण सम्राट अशोकाने कलिंग युद्धानंतर बुद्ध धम्माचा स्वीकार केला होता. बौद्ध धर्माबरोबर बोधिवृक्ष सम्राटाला अतिप्रिय झाला होता. या वृक्षाची पूजा अर्चना आणि सुरक्षितता अशोकाच्या धम्म पालनाचे अंग बनले होते. खुद्द सम्राट अशोक कधीकधी त्या महाबोधी वृक्षाखाली येऊन बसत. त्यामुळे राणी तिष्यरक्षिता व सम्राटात वियोग होत असे. त्यामुळे राणी क्रोधित होत असे. असेच एकदा तिने तो वृक्ष रागाच्या भरात पेटवून दिला, पण तो वृक्ष पूर्ण जळाला नाही. अशोकाने त्या वृक्षाचा पुनरुद्धार केला. सम्राटाच्या प्रयत्नाने त्या वृक्षाला परत कोंब फुटून तो वृक्ष परत डौलदार झाला. अशोकाने वृक्षाजवळ विशाल स्मारकसुद्धा उभारले होते आणि मजबूत दगडांनी त्याला भक्कम पार व कुंपण केले होते. नंतर ह्या पल्लवित वृक्षाची फांदी घेऊन आपली मुलगी संघमित्रा व मुलगा महेंद्र या श्रीलंका येथे पाठवले. त्या फांदीचे रोपण अनुराधापूर येथे केले. आजही बोधिवृक्षाचा अंश डौलाने तेथे उभा आहे.
सम्राट कनिष्काचा पुत्र हविष्क याने अशोक राजाद्वारे बांधलेल्या स्मारकावर सध्याच्या महाबोधी विहाराची नीव टाकली होती. त्यानंतर श्रीलंकेचा सम्राट मेघावतनीने तेथे एक विहार बांधला होता. परंतु बोधिवृक्षावर परत एकदा प्रहार झाला. चीनी यात्री व्हिएनसंग याने लिहून ठेवले आहे की कट्टर शैवपंथी बंगालचा राजा शशांक बुद्ध धम्म द्वेषी असल्यामुळे त्याने हा वृक्ष कापून टाकला व बुद्धविहारही पाडले. परंतु शशांक राजाच्या मृत्यूनंतर मगध सम्राट पुरंदर वर्माने या मूळ वृक्षाच्या फांदीला मूळ स्थानावर स्थापित केले. पुरंदर वर्माने वृक्ष व विहाराच्या सुरक्षिततेसाठी उंच दगडांच्या भिंती बांधल्या. वृक्ष परत डेरेदार व डौलदार झाला. व्हिएनसंगाने लिहिले आहे की परत पहिल्यासारखी भिक्खू, उपासक, यात्री यांची तेथे वर्दळ चालू झाली. 1000 भिक्खू वृक्षाच्या परिसरात राहत होते. वृक्ष वाढत होता, परंतु 1876 मध्ये भूकंपाचे वृक्षावर आक्रमण झाले. वृक्ष उन्मळून जमिनीत धसला गेला. प्रांगणही धसले गेले. वृक्षाच्या फांद्या व पारंब्या मुळ्या शाबूत राहिल्यामुळे परत त्यांना अंकुर फुटून वृक्ष परत व्यवस्थित आला. आज परत विशाल वृक्ष डौलाने उभा आहे. ज्या ठिकाणी तथागतांनी पद्मासन लावून ध्यान केले होते त्या ठिकाणाला लाल दगडांनी सुशोभित केले आहे. त्याला बुद्धांचे सिंहासन किंवा वज्रासन सुद्धा म्हणतात. विश्वभरातून आलेले भिक्खू, उपासक, उपासिका त्याची पूजा करतात व त्यासमोर ध्यान धारणा करतात. आजही तेथे महाबोधी महाविहार, बोधिवृक्ष व वज्रासन उभे आहेत. महाबोधी विहारांचे शिखर 180 फूट उंच आहे व पिरॅमिडचा आकार आहे. विहाराच्या प्रांगणाला हिरव्यागार बोधिवृक्षामुळे एक वेगळी शोभा आली आहे. जणू बोधिवृक्ष आपल्याला सांगतो आहे की मी आज अनेक संकटांना व निसर्ग आपत्ती, वादळवारा यांना तोंड देऊन वर्षानुवर्षे उभा आहे. साऱ्या विश्वाला बुद्धांच्या ज्ञानप्राप्तीची व तत्वज्ञानाची आठवण बोधिवृक्ष करून देत आहे. आज हे प्रांगण भव्य दिव्य स्वरूपात दिसत आहे. तेथे अनेक स्तूप आहेत. त्यात महान भिक्खू यांच्या अस्थी स्थापित आहेत. अनेक देशांनी आपापल्या शिल्पसंस्कृतीप्रमाणे मोठे मोठे विहार व धम्मशाळा, विश्रामगृहे बांधले आहेत. त्यात जपान, थायलंड, ब्रह्मदेश यांची विहारे प्रेक्षणीय आहेत. प्रत्येक बौद्धांनी आयुष्यात एकदा बुद्धगयेला जाऊन त्या बोधिवृक्षाखाली पद्मासन लावून बसावे.
बोधिवृक्षाच्या छायेत बसू चला, गुणगान बुद्धाचे गाऊ चला, प्रज्ञेच्या सरितेत न्हाऊ चला, शिलाच्या ओघात न्हाऊ चला, करुणेच्या रसात बुडू चला, बोधिवृक्षाच्या छायेत बसू चला.